हाय हॅलो नमस्कार, मी सोनल आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर आज ब्लॉग मी संध्याकाळपासून चालू केलेला आहे. संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत. म्हटलं चला मग हे डेकोरेशन काढून घेऊया. बाप्पा तर गेले गावाला. आता म्हटलं आता जेवढं मेहनत लागली लावायला त्याच्यापेक्षा दुप्पट मेहनत आता काढायला लागणार आहे. मग 2 दिवस विचार करत होते काढावं काढावं, पण जर तब्येत बरी नसल्यामुळे मी आरामच केला. मग फायनली मुलांनीच काढायचं ठरवलं आहे आणि तो सगळं व्यवस्थित काढून आहे ना साईडला ठेवला होता. मी बसल्या ठिकाणी पॅक केलं आणि राहिलेलं प्रश्न सगळे भांडी होते ना तांबे पितळ्याचे ते मुलीनं घासून घेतली, पितांबरी लावून घासून घेतलं तिनं, कारण त्याला पण खूप मेहनत लागतो पितांबरी लावायचं आणि ना तेलकट भांडी असल्यामुळं लवकर निघत नाही. त्यामुळे सगळ्यांनी मिळून मदत केलं ना घरातलं काम कुठलंही असं सोपं होऊन जातं. आणि हे मुलं आज ह्यावेळी खूपच मेहनत केली आणि खूप मदत केली मला, कारण लावताना आहे ना दोघांची मदत घेतली नव्हती मी, फक्त थोडाफार एकदा वरती लावायला मदत केली होती, बाकी सगळं डेकोरेशन मीच केला होता. असं आता ना सगळ्यांनी मिळून आम्ही हे काम कंप्लीट केला. आणि आता दिवाळी पण येणार आहे म्हटलं तर काही फुलांची माळा आणि लायटिंगची माळा आहेत ना साईडला ठेवलेली आहे. हे असे फुलांची माळा आहेत ना सणावाराला खूप भारी वाटतं दाराला तोरण वगैरे बांधायला, कारण जेव्हा ओरिजिनल फुलं आपण बांधतो ते जास्त दिवस राहत नाही. सण वगैरे आपल्या 2-3 दिवस राहतं ना, व्यवस्थित तोरण राहतं. फुलं पण छान स्वच्छ धुवून आहे ना हे फुलांची माळा आहे ना शॅम्पूमध्ये धुवून ठेवायची, साबण वगैरे यूज करायचं नाही. शॅम्पूमध्ये धुतलात ना मग व्यवस्थित फुलांची माळा राहतात. हे बघा गेल्या 2 वर्षापासून माझ्या फुलांची माळा आहेत, कारण मागच्या वर्षी मी थोडे रविवारपेठमधनं आणलं होतं, त्याच्या आधी पण मी फुलांची माळा 2 वर्षापूर्वी पण आणलं होता. दरवर्षी काही ना काही नवीन वस्तू घेत असताना व्यवस्थित ठेवावं लागतं पॅक करून. आता सगळं व्यवस्थित पॅक करून ठेवलं. आता राहिलेलं सगळं झाडून घेतलं, मुलींना सगळं केअर काढून संध्याकाळची दिवाबत्ती करून घेतली. अशा प्रकारे सगळे कामं वाटून घेतले ना व्यवस्थित होतं, कारण कसं मनाला कधी कधी खूप कंटाळा येतो ना, मग कधी कधी मुलं मदत केली की बरं वाटतं जरा मनाला. सकाळ सकाळ शुभ सकाळ सर्वांना. तर आज दुसऱ्या दिवशी सकाळी भेटते मी. आज आहे गणेश चतुर्थी, तर सर्वात प्रथम आहे ना सर्वांना गणेश चतुर्थीची हार्दिक शुभेच्छा. तर दोन्ही मुलं आहे ना टिफिन घेऊन कॉलेज आणि शाळेला गेलेले आहेत. मग असं मी देवपूजा उरकून घेतली. स्वामींचे आसन बघू शकता, हे आसन घेतलेले आहे नवीन, तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये व्यवस्थित दाखवेन तुम्हाला. पूजा झाल्यानंतर आलेली फुलांची ना सुंदर रांगोळी काढून घेतलेली बघू शकता. सिंपलच आहे, मस्त, पण दिसायला खूप छान वाटते फुलांमुळं. चला मग आज आहे उपवास, तर म्हटलं साबुदाण्याची खिचडी बनवावी. तशी फार उशीर झाला होता, म्हटलं 12:30 वाजले होते, तर मुलं पण येणार आहेत, म्हटलं सगळ्यांसाठीच खिचडी बनवून घ्यावी. अशा प्रकारे सिंपल खिचडी बनवलेली आहे. घरात सर्वांचाच उपवास असल्यामुळे सर्वांसाठीच खिचडी बनवलेली आहे.
चला मग या सगळं सर्वजण खिचडी खायला. तर असे प्रकारे आजचं मिनी ब्लॉग होता. नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत thanks for watching. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब शेअर करून घ्या. Thanks for watching.